एम एच अकरा सातारा. आता ऐक जरा. सातारा बोली मराठी रांगडी भाषा स्लँग. सातारा क्रांतिकारी मराठ्याचा मान. सातारा लष्कराच्या युद्धामधली ढाल. सातारा नातकुळ असल मराठी या चेक. पावन झाली माती भरले शिरविराणी आज. डंका वाजला चारी दिशा झाला किलबिलाट. उगवला सूर्य नगरी दिसली स्वर्गामधली रांग. माझ्या सह्याद्रीच्या कुशीत बसलाय महाराष्ट्राचा वाघ. जिता जगता जाणता राजा मुघलांचा तो बाप. Double zero seven pin code हाय उसळत्या रक्ताची आग. गंध फुलांनी करते तृप्त कासवरची राईड. चल धावतो कृष्णा कोयना तुला महाबळेश्वरची नाईट. निसर्गाचे रस जणू साताऱ्याचा भाग. तुझ्या प्रेमात टाकतो गोडवा कंदी पेड्यावरचा स्वाद. चारी बाजू खिंड जसं राजवाड्याचं द्वार. अजिंक्य तारा आकाशवाणी चार भिंतीवरती स्मारक. अद्भुत नाते जुळलं भावा इतिहासाशी आज. पिढ्यान पिढ्या रुजल्या सात सात जन्माची ही गाठ. मोडेन पण झुकणार नाही मराठ्याची जात. तुला खात्री नसेल येऊन बघ कधी साताऱ्याच्या आत. सातारा बोले मराठी रांगडी भाषा स्लँग. सातारा क्रांतिकारी मराठ्याचा मान. सातारा लष्कराच्या युद्धामधली ढाल. सातारा नातखुळा असल मराठी स्वाग. सातारा मायभूमी शहीदांची शान. सातारा आपुलकीचं हृदयाचं दार. सातारा माईच्या कुशीमधलं आहे स्थान. सातारा सातारा सातारा.
अरे काय सातारा सातारा करतोय, ऐकाय तुझ्या साताऱ्यात.
साताऱ्यात चल धावतो तुला. सैनिकांची पहिली शाळा साताऱ्यामध्ये. कुस्तीचे पहिले ऑलिम्पिक पदक साताऱ्यामध्ये. कृष्णा कोयना वेण्णा नदी साताऱ्यामध्ये. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री साताऱ्यामध्ये. समर्थ रामदासांची समाधी साताऱ्यामध्ये. सावित्रीबाईंचं माहेर घर साताऱ्यामध्ये. राणी लक्ष्मीबाईचा जन्म साताऱ्यामध्ये. शिवरायांचे तेरावी वंश साताऱ्यामध्ये. बोला जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी. तुटेल साखळी नात्यांची न तुटणार कधी हेवा. इथं माझ आहे मराठीचा प्रत्येक घरात मुला. चंद्रकोर कपाळे घालतो शिवरायांना मुद्रा. आम्ही छाती टोकून बोलतो सरळ सातारचा मिलका. अभिमान स्वाभिमान सह्याद्रीच्या कड्यात येऊन ऐक गर्जना कधी भावा सातारच्या तू खोऱ्यात. सांगेल माती तुला प्रत्येक कणाकणाचा इतिहास. मावळ्याने भरलाय सैनिकांनी प्रत्येक युद्धासाठी तयार. सातारा बोले मराठी रांगडी भाषा स्लँग. सातारा क्रांतिकारी मराठ्याचा मान. सातारा लष्कराच्या युद्धामधली ढाल. सातारा नातखुळा असल मराठी स्वाग. सातारा मायभूमी शहीदांची शान. सातारा आपुलकीचं हृदयाचं दार. सातारा माईच्या कुशीमधलं आहे स्थान. सातारा सातारा सातारा. माय मराठी जपतो आम्ही या ईश्वराचं देणं. सात जन्मी लाभू दे पुन्हा आम्हा या साताऱ्याचं भाग्य.